नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Taraवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, 13 जुलै 2025ला मीन राशीमध्ये शनि महाराज वक्री होत आहे आणि त्याचा सर्व राशींवर काय परिणाम होत आहे पाहणारा मी व्हिडिओ बनवत आहे. त्यातला हा आजचाचा व्हिडिओ आहे जो कर्क राशी करता आहे. चला तर पाहूयात कर्क राशी शनि महाराज वक्री, त्याचा प्रभाव, परिणाम, फळ आणि उपाय पाहूयात. मित्रांनो, शनि महाराज 13 जुलै 2025 ते 28 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये मीन राशीत वक्री होत आहे आणि कर्क राशी करता मीन राशी ही नवम स्थानात येते. कुंडलीतील नवव्या भावामध्ये मीन राशी पडते कर्क राशी करता. आता नवम भाव हा जर का पाहिला तर आपण धर्म त्रिकोणाचा पण भाव मानला जातो, दूरचे प्रवासाचा धरला जातो, त्याचबरोबर तो आपल्या वडिलांचं जे फिजिकल अपीअरन्स ज्याला म्हणतो ना, प्रत्यक्ष रूप, ते नवम स्थानावरून बघितलं जातं. त्याचबरोबर जे तुम्ही धर्म मानता, धर्मगुरू किंवा धार्मिक यात्रा करता त्याचं स्थान म्हणलं जातं. परदेश प्रवास तर मी सांगितलंय, ज्याला ओव्हरसीज जर्नी म्हणतात, म्हणजे फॉरेन प्रवास, दूरचा प्रवास, तो बघितला जातो. आणि शनी महाराज तुमच्या कुंडलीमध्ये कर्क राशीकरता सप्तम स्थानाचे आणि अष्टम स्थानाचे स्वामी आहेत. आता लक्षात ठेवा, सप्तम स्थान हे आपल्या जोडीदाराचं झालंय आणि अष्टम स्थान हे जोडीदाराचं कुटुंब म्हणजे तुमची सासूरवाडीचं स्थान झालंय. आता याच अनुषंगाने आपण या कर्क राशीच्या जातकांना नवम स्थानात वक्री झालेला शनी आणि जेव्हा त्याचा संबंध सप्तमेश आणि अष्टमेश आहे तो काय परिणाम देतोय ते पाहूया. मुख्य म्हणजे प्रभावित होणारी क्षेत्र कुठली आहेत तर भाग्य, कारण नवम स्थान हे भाग्यस्थान आहे आणि त्याच्यामुळे होणारे तुम्हाला अडथळे हे पाहूया. नशिबाचा, भाग्याचा, दैवाचा पाठिंबा थोडासा तुम्हाला कमी जाणवेल. एक दूरच्या प्रवासाचा कारक आहे हा, त्यामुळे दूरचे प्रवास काही प्लॅन करत असाल किंवा करण्याचं नियोजन केलं असेल तर प्रवासामध्ये विलंब किंवा अडचणी होण्याची शक्यता आहे. वडिलांचं मी म्हणालो तसं हे फिजिकल अपीअरन्स किंवा वडिलांचे रूप म्हणतो आपण ते, त्यामुळे वडिलांचे आरोग्य किंवा गुरुशी मतभेद होण्याची शक्यता देखील या काळामध्ये आहे. त्यामुळं या दोन आघाड्यांवरती तुम्हाला खूप सजग राहिलं पाहिजे, खूप काळजीपूर्वक राहिलं पाहिजे. शिक्षण आणि जर का जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता शिक्षण किंवा ज्ञान प्राप्ती करण्याकरता प्रयत्न करतायत, कारण हे धर्मस्थानाचं आहे, उच्च शिक्षणाचं स्थान सुद्धा नवम स्थान म्हणलं जातं. त्यामुळे जेव्हा शनी महाराजांचं नवम स्थानातनं गोचर भ्रमण होतंय आणि ते सुद्धा वक्री, तेव्हा तुमच्या कॉन्सन्ट्रेशनमध्ये, एकाग्रतेमध्ये, अभ्यास करण्यामध्ये, केलेला अभ्यास लक्षात ठेवण्यामध्ये, विषय समजण्यामध्ये अडथळे येऊ शकतात, येतात. जे कोणी उच्च शिक्षण घेऊ इच्छितात विद्यार्थी, त्यांच्याकरता हा जास्त मेहनतीचा काळ आहे.
ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होईल, शनी महाराज त्यातून पुन्हा वक्री आणि सप्तमेश आणि अष्टमेश म्हणजे तुमची धार्मिक आध्यात्मिक विषयांमध्ये रस वाढणं, ओढा वाढणं ह्या गोष्टी घडू शकतात. आता जर का आपण मानसिक स्थितीचा किंवा आरोग्याचा विचार जर का केला तर हा तसा चिंतात्मक काळ आहे, कारण नवम स्थान हे धर्मस्थान आहे, भाग्याचं आहे, दैवाचं स्थान आहे आपलं ते, आणि धर्माचं स्थान आहे. आणि तिथे शनी महाराजांचं गोचर भ्रमण जे आहे ते एक प्रकारचे तुमच्यात चिंता वाढवणारं किंवा निगेटिव्ह थॉट्स किंवा नकारात्मक विचार वाढू शकतात, अशा प्रकारचा हा कालावधी राहील पुढच्या 140 दिवसाचा. तर सगळ्यात बेस्ट काय करायचं कर्क राशी जातकांनी, तर जितकं शक्य होईल तेवढं बी पॉझिटिव्ह, हा एकच मंत्र त्यांनी लक्षात ठेवायचा, बी पॉझिटिव्ह. कुठल्याही कंडिशनमध्ये असू द्यात, कशाही परिस्थितीमध्ये असू द्यात, पूर्णपणे निगेटिव्हिटीला आपल्या जवळ थारा द्यायचा नाही, जवळपास फिरकू द्यायचं नाही. बी पॉझिटिव्ह हा एक मंत्र फक्त तुम्ही लक्षात ठेवायचा आहे पुढचे 140 दिवस. तसंच पित्त आणि पोटाचे काही विकार असतील तुम्हाला तर त्याच्याकडे लक्ष द्या, त्याच्यावरती काही ट्रीटमेंट घ्यायची असेल तर घ्या, त्याच्या काही चेकिंग वगैरे असेल तर करा, त्याचे काही पथ्य पाणी सांगितले असेल डॉक्टरांनी तुम्हाला पास्टमध्ये सुद्धा आणि आत्ता सुद्धा, तर ते अगदी स्ट्रिक्टली फॉलो करा. आता सप्तमेश आहे आणि अष्टमेश आहे म्हणजे संबंध आणि सामाजिक किंवा जोडीदाराच्या कुटुंबियाशी संबंध हे सुद्धा नॅचरली त्यामध्ये इन्क्लूड करावं लागतील आपल्याला जेव्हा आपण फळ आणि उपाय बघतोय. तर जो जोडीदार आहे, वैवाहिक जोडीदार आहे, पुरुष असेल तर बायको आणि स्त्री असेल तर पती कर्क राशीची, तर त्यांच्या जोडीदाराबरोबरचे संसारामध्ये वैवाहिक जीवनामध्ये कुठले जुने वाद असतील ते उकरून काढले जाऊन त्याच्यावरती वादावादी होऊ शकते, तर त्या दृष्टीने तुम्ही प्रिपेअर राहा. मित्र भावंडांशी मतभेद होण्याची शक्यता आहे, त्या बाबतीत सुद्धा खबरदारी घ्या, मतभेद होणार नाहीत आणि मतभेद जरी झाले तरी मनभेद होणार नाहीत याची खबरदारी घ्या. मतभेद असतील असू द्यात, परंतु मनभेद होऊ देऊ नका. आणि जरी झाले तरी तो काय म्हणतो ना, कशामुळं आहे, कुठल्या विषयावरती आहे, त्याच्या खोलात जाऊन त्याचं दोघं एकमेकांना एक्सप्लेनेशन द्या. हा वाद, हा मतभेद, हे वाद मिटले जातील किंवा मिटवणं शक्य होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा अष्टमेश आहे शनी आणि तो वक्री होतोय नवम स्थानामध्ये, तुमच्या गुप्त शत्रूंपासून सावधगिरी बाळगा. सगळ्यात महत्त्वाचं कर्क राशीकरता दोनच गोष्टी आहेत ह्या 140 दिवसामध्ये, बी पॉझिटिव्ह एक आणि दुसरी गोष्ट आहे गुप्त शत्रूंपासून सावधगिरी बाळगायची.
आता याचं पॉझिटिव्ह पार्ट काय आहे? हे सगळं निगेटिव्ह नसतंच. कुठल्याही ग्रहाचं काय किंवा कुठल्याही राशीचं काय, पूर्णपणे सगळं निगेटिव्ह नसतं, सगळं पॉझिटिव्ह नसतं. तर याचा पॉझिटिव्ह पार्ट काय आहे किंवा सकारात्मक बाब काय आहे, तर तुमचे स्वतःची जी काय मूल्य, जीवनमूल्य असतात, आपण म्हणतो ना हे माझं प्रिन्सिपल आहे, हे माझ्या एथिक्समध्ये बसत नाही, हे मी करत नाही, हे मी करणार नाही, ही जी आपली भाषा आहे ना, ते म्हणजे आपली स्वतःची जीवनमूल्य आहे. ती पुन्हा एकदा तपासायची आणि त्याच्यावरती रिचेक करून रिवर्क करायची वेळ आहे. आणि आता लक्षात ठेवा, जेव्हा भाग्य साथ देत नाही, जेव्हा दैव बलवत्तर नसतं, तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा कालावधी असतो तुम्ही स्वतःला इम्प्रूव्हमेंट करायचं, स्वतःचं आत्मबळ, स्वतःचं बळ वाढवायचं त्या काळामध्ये. हा सगळ्यात महत्त्वाचा संदेश आहे 140 दिवसातला कर्क राशीकरता शनी महाराजांनी दिलेला. जेव्हा अडचणी असतात, जेव्हा संकट असतात, जेव्हा अडथळे असतात, तेव्हा आपण आपली सगळी बुद्धिमत्ता पणाला लावून, आपली सहनशीलता वाढवून, संयमाने वागून, शिस्तीमध्ये वागून त्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करतो आणि त्यातून एक प्रकारे तुमची पर्सनॅलिटी इम्प्रूव्हमेंट होते. हा माझा वैयक्तिक देखील अनुभव आहे आणि बऱ्याचशा जातकांना जे माझ्याकडे कुंडली मार्गदर्शन करता येतात त्यांना दिलेला सल्ला आहे की तू खुदी को कर इतना बुलंद, असा काहीतरी डायलॉग आहे ना, तसं आहे. तुम्ही स्वतःलाच बुलंद करा, स्वतःच दणकट व्हा, स्वतःच बळकट व्हा, स्वतःची पर्सनॅलिटी आतून बाह्य आंतरबाह्य इम्प्रूव्हमेंट करा. त्याच्याकरता हा कालावधी आहे आणि ह्या कालावधीचा उपयोग तुमची सहनशीलता वाढणं, संयमाचा कालावधी वाढणं आणि शिस्त अंगी बाणवणं याकरता अतिशय उपयुक्त कालावधी आहे. धर्मस्थानात नाही, नवमस्थानी धर्मस्थान म्हणतात, त्यामुळं गूढ आध्यात्मिक, अष्टमस्थानी गूढ विद्येचं आहे. त्यामुळं गूढ आणि आध्यात्मिक बाबतीत जर का विचार केला तर जर का कुणाला काही गूढशास्त्र, रहस्यमय शास्त्र, जसं ऑकल्ट सायन्स हे ज्योतिषशास्त्र तुम्ही ऐकताय ते, यामध्ये कुणाला रस असेल, आवड निर्माण होऊन त्यामध्ये ते त्यात काहीतरी गती प्राप्त करू शकतील किंवा त्यातलं काही नॉलेज किंवा माहिती ते मिळवू शकतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शनि वक्री आहे, जे कुणी गुरु करू इच्छितात त्यांच्याकरता हा अतिशय चांगला कालावधी आहे. गुरुकृपेने मार्गदर्शन मिळणं, गुरुकृपेचा प्रसाद मिळणं ह्या गोष्टी तुमच्या बाबतीत होऊ शकतात, होतील. ओके. आता काही निर्णय आपल्याला जाणीवपूर्वक घ्यावे लागतात, ती काळाची गरज असते. तर त्यातला कर्क राशीकरता जर का म्हणाल तर तोच कालावधी आहे हा. धीराने संयमाने घेतलेला निर्णय हा तुमच्या भविष्याच्या जडणघडणीकरता उपयोगी ठरणार आहे. आणि आपण ज्याला म्हणतो ना लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह, हा एक मोठा शब्द सारखा वापरला जातो. तर जीवनामध्ये लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह, दीर्घकालीन दृष्टिकोन तयार होण्याकरता तुमची सगळी बुद्धिमत्ता आणि कालावधी आणि नॉलेज आणि तुमचं वापर करणं, त्याकरता हा अतिशय चांगला कालावधी आहे.
कर्क राशीसाठी जर का उपाय म्हणाल तर तुम्ही काय करायचं, शनिवारी शनिदेवाच्या मूर्तीवरती तेल ते अर्पण करा. भूतदया म्हणजे विविध प्राणी मात्रांची सेवा करा, गोसेवा करा. गोशाळेमध्ये गूळ खायला देणं, चाऱ्याची व्यवस्था करणं, असे काही प्रकारे तुम्ही गाईची सेवा करू शकता. आणि आपण काय म्हणतो ना, घरात जर का तुमच्याकडे कुत्रे असतील तर काळे कुत्रे वगैरे पाळा, किंवा जे स्ट्रे डॉग्स असतात ना, रस्त्यावरती बेवारस कुत्रे फिरत असतात, हिंडत असतात, त्यातलं काळं कुत्रं बघून त्याला खाऊ घाला. फक्त गोड पदार्थ खायला घालू नका, बिस्किट वगैरे नको, पोळी, चपाती किंवा गोड बिस्किट मिळतात ना ते ब्रिटानिया मारी वगैरे जे गोडीला कमी असतात तसे बिस्किटं खायला द्या. गोड बिस्किट पार्लेजी वगैरे देऊ नका शक्यतोवरती. ही आहे तुमच्याकरता कर्क राशीकरता काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे याचा आढावा घेणारा शनी महाराज वक्री होत आहेत 13-14 जुलैपासून 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत मीन राशीमध्ये. त्याचे तुम्हाला काय फळ मिळेल, काय परिणाम होतील, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, काय उपाय केले पाहिजेत याचा आढावा घेणारा आपण हा छोटासा प्रयत्न करून पाहिलेला आहे. तर मित्रांनो, आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल, तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.